कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर जोरदार टीका करताना म्हटले की, आदित्य ठाकरे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आले आहेत आणि त्यांना शेतीची जाण नाही. ते पुढे म्हणाले, शेतकऱ्यांचे दुःख समजून घेण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर पडलो आहोत, तर आदित्य ठाकरे फोटोशूटसाठी चार्टर विमानाने येतात. अशा लोकांना शेतकऱ्यांचे खरे प्रश्न समजणार नाहीत. कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी आदित्य ठाकरे यांच्या शेतीच्या अनुभवावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत म्हटले की, आदित्य ठाकरे आणि मी बैलजोडीवरती बसावं आणि कोणती पळ मुहते ते बघावं. यावर त्यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेण्याची कुवत नसल्याचा आरोप केला आणि म्हटले की, शेतीशी संबंधित कोणताही अनुभव नसलेल्या लोकांनी शेतकऱ्यांचे प्रश्न बोलण्याचा अधिकार नाही.
आता सरकारला शेतकऱ्याचं पडलेलं नाही म्हणूनच आम्ही बांधावर या ठिकाणी सगळं शेतकऱ्याचे कैवारी म्हणून, मंत्री म्हणून या ठिकाणी बांधावर पडलोत कालपासून. आदित्य ठाकरेंनी चार्टर प्लेननी यावं आणि एक तासात शेतकऱ्याच्या बांधावर येऊन तीन वर्षानंतर फोटोशूट काढावा आणि या ठिकाणी शेतकऱ्याच्या बाबतीत पुतना मावशीचं प्रेम दाखवावं, याच्यासारखं दुर्दैव तर काहीच नाही. आदित्य ठाकरे असंही मला कळालं की म्हणले की महाराष्ट्राला कृषी मंत्री कोण माहीत नाही. माझं म्हणणं आहे की आदित्य ठाकरेंनी मी एकदा दोघांनी बैलजोड टिफनीवरती बसावं आणि कोण दुरीत तिफन मारतंय बघावं. म्हणजे तुम्ही सोन्याचा चमचा तोंडात जन्माला घेऊन आल्याल, तुम्हाला शेती माहीत नाही, बांध माहीत नाही, आत्ता तीन वर्षानंतर बांधावर येतात, तेही निवडणुका समोर आल्यात म्हणून. असं अशा गलिच्छ राजकारणाला मला काही उत्तर द्यायचं नाही. हे राजकारण करण्यासाठी आत्ता दौऱ्यावर आहेत. आम्ही मात्र शेतकऱ्यांच्या दुःखात आणि शेतकऱ्याला मदत करण्यासाठी या ठिकाणी जे आम्ही कटिबद्ध का आम्ही शेतकऱ्याची पोरं आहेत. शेवटी आज पदावर असो नसो, पण जोपर्यंत पदावर आहोत आणि शेतकऱ्याला मदत करायच्या ऐपत भगवंतानी आम्हाला जर दिली असेल तर आम्ही आमची सगळी प्रतिष्ठा पणाला लावून अशा संकटाच्या काळात शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, हीच सरकारची भूमिका आहे आणि ती आम्ही मानतो.
राज ठाकरे म्हणतायत की सरकारला चांगली वेळ आहे, लाड.